नमस्कार मित्रांनो, तर Kalavathi Motors संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर आज जी गाडी तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे ती गाडी म्हणजे मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी अल्टो 800 मॉडेल आहे मित्रांनो. गाडीचा नंबर पाहू शकताय, MH 12 MF 1602 नंबरची गाडी आहे मित्रांनो. तर गाडी ही फर्स्ट ओनरमध्ये, गाडीचा इन्शुरन्स फुल चालू आहे आता. सर्वात महत्त्वाचे म्हणजे गाडीचे सर्व टायर 60 ते 65 टक्क्यापर्यंत क्लिअर आहे. घेऊन टायरला एकही रुपये खर्च करायचा नाही आहे. पाहू शकताय गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे, कुठेही गाडीला स्क्रॅचेस दिसत नाही आहे, पाहू शकताय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे अल्टो 800 VXI model आहे. या गाडीला ज्या फॅसिलिटी येतात त्यामध्ये AC, power steering, power window, music system, front power window येत आहे. पाहू शकताय गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे आणि करायची गरज पण नाही आहे. एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. गाडी फर्स्ट ओनरमध्ये असल्यामुळं वापरणार नाही, चांगल्या प्रकारे वापरलेली गाडी. गाडीचे इंटिरियर दाखवतो तुम्हाला मी, पाहू शकताय. गाडीचे जे सीट कवर आहे लेदर कुशनमध्ये, घेऊन कुशनचा एकही रुपये खर्च करायचा नाही आहे. पाहू शकताय गाडीमध्ये म्युझिक सिस्टम पण आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये, गाडीला AC, power steering, power window फ्रंटचे available आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी प्युअर पेट्रोलमध्ये, प्युअर पेट्रोलमध्ये असल्यामुळं गाडीला जे कंपनीने ॲव्हरेज दिलेलं आहे तर ते ॲव्हरेज 25 kmplचं ॲव्हरेज आहे. पाहू शकताय तुम्ही. कुशन पण एकदम चकाचक असं कुशन आहे गाडीचं. बॅक साईड पण पाहू शकताय, पुढे डेंटिंग पेंटिंग करायची गरज नाही गाडीला, पाहू शकताय तुम्ही मित्रांनो. गाडीचं इंजिन दाखवतो तुम्हाला. ॲप्रॉन पाहू शकताय तुम्ही, कंपनी फिटेड ॲप्रॉन आहे, कुठेही गाडीला ॲक्सिडेंट वगैरे नाही गाडीमध्ये. इंजिन पण पाहू शकताय तुम्ही, पुरं एकदम चकाचक असं इंजिन आहे. बॅटरी पण चांगल्या कंडिशनमध्ये, सेकंड ॲप्रॉन पण तुम्ही पाहू शकताय. गाडीचा जो चेसी नंबर आहे तो पण चेक करू शकताय. गाडीचा चेसी नंबर एकदम ओरिजिनल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी एकूण 50,000 किलोमीटर चाललेली आहे, शोरूम हिस्ट्रीला ओरिजिनल आहे. किलोमीटरशी कुठेही छेडछाड केलेलं नाही आहे, पाहू शकताय. गाडीची किंमत आम्ही लावलेली आहे 2,65,000 गाडीची किंमत लावलेली आहे, निगोशिएबल त्यामध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी 30 ते 35 हजार डाऊन पेमेंटमध्ये आपल्याला मिळणार आहे, पाहू शकताय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडं ज्या लोन फॅसिलिटी आहे त्यामध्ये बँक आहे, फायनान्स आहे, कमीत कमी व्याजदरामध्ये ऑल महाराष्ट्रामध्ये आपण फायनान्स सुविधा उपलब्ध करून देणार आहे कमीत कमी व्याजदरामध्ये.
पाहू शकताय तुम्ही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आमचा पत्ता आहे कलावती मोटर, संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. माझा मोबाईल नंबर आहे 9225735005. संजोग शिंदे, संगमनेर. धन्यवाद.